नमस्ते सर्वांना, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर आज आले फिरायला सरस्वतीला घेऊन, बघू शकता. हाय कर सरस्वती, फिरायला आले गार्डनला, छोटंसं गार्डन.
कधी फिरायला यायचं असलं तर इथेच येते, इथेच येऊन फिरून जाते. तर असं आहे हे गार्डन, बघू शकता. लोक फिरायला आलेत, बघू शकता. असं आहे गार्डन, मस्त आहे. छोटंसं गार्डन पण मस्त आहे, फिरायला छान वाटते. समोरच आहे म्हणून मी इथेच जाते फिरायला. कधी फिरायचे असले तर इथे जाऊन फिरू फिरून येते मी. छान आहे छोटंसं गार्डन पण छान आहे. तर इकडे गलीला फिरते, इकडे फिरते मी गलीला सरस्वतीला घेऊन. सरस्वती बोलते फटाफट फिरू मम्मी आणि जाऊ, पप्पा पण आले नाही ना म्हणून लवकर लवकर बोलते सरस्वती, लवकर लवकर फिरू आणि जाऊ लवकर घरी. पप्पाची मला लय आठवण येते मम्मी, आपल्यासोबत पप्पा नाही आज आले म्हणून. सरस्वतीला बरं नाही वाटत फिरायला म्हणून लवकर घाईघाईने फिरत <laughs> बसले. आणि उशिराने पण गेले होते, लेट गेले होते ना फिरायला. अर्धे तासात जाऊन फिरून येऊ असं बोलले सरस्वती. तर अर्ध्या तासापेक्षा जास्त झाला मला, एक तास एक पाऊण तास झाले तिकडे. अंधार पण झाले इथे, अंधेर झाले. आणि इकडे मच्छी बघायला सरस्वती घेऊन आली. मग मी मच्छी बघायला जाऊ आपण, तर इथे आलेत आम्ही मच्छी बघायला. बघू शकता मच्छी तिकडे पुढे जास्त आहे, तिथे थोडेच थांबलेत ना, फिरत बसतात ते, फिरत एक जागी असतात, फिरत फिरत बस फिरतात. अंधार पण झाले, बघू शकता, काळोख झाले, अंधार झाले. तर आता चालले घरी.
सरस्वतीचे पप्पा आले असते तर थांबले असते थोडा वेळ अजून, पण नाही आले. त्याला काम होते, बिझी होते ते, म्हणून आम्हाला बोलले जाऊन फिरून या दोघे जणी. तर आम्हाला भीती पण वाटायची दोघेलाच फिरायला. मग लवकर लवकर फिरले आणि निघाले इथे घरी जायसाठी. तर इथे घरी जायसाठी निघाले, रस्त्याला चाललेत रिटर्न मागेच. तिथे जिथून आले ना तिथेच जाते त्याच जाग्यावर. आणि इथे पाऊस पण आले, अंधार पण झाले आणि पाऊस पण आले आणि निघाले घरी जायला. तर सरस्वती बोलते थोडे पुढे जाऊन येऊ मम्मी बघून. आणि सरस्वतीचे पप्पा पण नाही आले म्हणून बरं पण नाही वाटत फिरायला. तर असे इकडे ना आले, बघू शकता अंधार, तरी पण लोक <laughs> थांबलेतच. किती वाजेपर्यंत असते चालू हे नाही मला माहिती. तर इथे थोडा वेळ पुढे जाऊन येते बघून सरस्वतीला घेऊन. सरस्वती बोलते मम्मी. तर असे चालले इकडे. तिथे थोडंसं दिसते बघा, इथे दिसते थोडेसे, इथपर्यंत आले आणि बघते.
तिथे ठेवले बघा, ते बघायला सरस्वती आले.
तर इकडे पण पुढे आहेत गार्डन, पण तिकडे नाही फिरू शकत, उशीर झाले म्हणून इथे हे बघून आणि इथूनच जाते रिटर्न मागाच घरी. इथपर्यंत चाले आणि मागाच जाते आता घरी.
बाहेर निघाले आता, बाहेर निघाले, जातात ह्या रस्त्याला.
तर बाय बाय सर्वांना.
त्यानं सोडून चालणार. हम्म.